कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण पाचवी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क आठ चार शून्य आठ शून्य एक पाच तीन एक शून्य, नऊ पाच एक एक नऊ एक शून्य तीन पाच शून्य. अर्जाचं संकेतस्थळ W W W dot Mahendra Thorve four zero four zero dot com. Online form भरण्यासाठी वरील क्यू आर कोड स्कॅन करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. बीडखुर्द ग्रामपंचायत माजी सदस्य एकनाथ हिलम यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश अकरा ऑगस्टला केलाय. हा पक्षप्रवेश सोहळा कर्जतमधील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत आणि खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी सर्व प्रवेशकर्त्यांचे ठाकरे गट शिवसेनेत स्वागत करत पुढील काळात पक्षाच्या माध्यमातून आपल्याला ताकद देण्यात येईल असं आश्वासन दिलंय. तर या पक्षप्रवेशानं केलवली गावात ठाकरे गट शिवसेनेची ताकद वाढली आहे. यामध्ये माजी ग्रामपंचायत सदस्य एकनाथ हिलम, नारायण हिलम, विश्वनाथ हिलम, रवींद्र हिलम, नितीन हिलम, सुनील हिलम, हरिचंद्र जाधव, विलास जाधव, अंकुश जाधव, हरिदास जाधव, रोहिदास जाधव आदींनी शिवसेनेत प्रवेश केला आहे.
गावातील आदिवासी वाडीतील सर्व शिवसैनिकांचाच म्हणायला लागेल, म्हणजे शिवसैनिक झाले आजपासून, त्यांनी आज प्रवेश केला आपल्याकडे. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे इथला माजी ग्रामपंचायत सदस्य, आपले शाखा प्रमुख जुने, यांच्या एवढा सगळ्या या निवडणुकीमध्ये आपला पराभव होऊन सुद्धा त्यांना ज्यावेळेला या पक्षाची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची ओढ लागते, याचा अर्थ काम करून घेणारी मंडळी आपल्याकडे, मग आपले शाखा प्रमुख असतील, नंतर ते आले नाही का तानाजीदा, तर ह्या सगळ्यांचं काम बघितलं तर आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं काही नसताना लोक ज्यावेळेला आकर्षित होतात त्यावेळेला आपण त्यांच्या बाबतीत ज्यावेळेला प्रत्येक गोष्टी धावून जातो त्यावेळेला ही लोक आपल्याकडे आकर्षित होतात. आज मला एवढंच सांगायचं आहे की शाखा प्रमुख आपले तानाजी दिसले असतील, ग्रामपंचायत विभाग प्रमुख सचिन दिसले असतील आणि आमचा अक्षय असेल, अक्षयच्याच पुढाकाराने हा सगळा प्रयोग झाला आहे. अक्षय थोड्या मताने पडला ग्रामपंचायतला, पण तरी तो थांबला नाही. कारण तो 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 म्हणतो मी थांबलो तर आपल्याला परत लढायचं आहे, परत विधानसभा येते, परत जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते, या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला धावपळ करावी लागणार. मग ते पडल्या दिवसापासून तो पुन्हा कार्यरत झाला आणि पुन्हा त्यांनी या सगळ्यांची कॉन्टॅक्ट करून या सगळ्यांना पुन्हा पक्षात घेतलं आणि त्यांनी पुन्हा आपल्या ज्या काही गावातली छोटी मोठी कामं आहेत त्या कामांमध्ये त्यांना पुन्हा इन्व्हॉल्व करून घेतलं. आणि आता जी काय तुमची पा कुठंतरी पाणी पाण्याचं पंचायत ना, त्याचं त्या ह्याचं वॉटर हाऊसचं काम सुद्धा मला असं वाटतं तुमच्या मुलाला त्यांनी दिलं, तो काम करतो. तर तुम्हाला इथून पुढे त्याच प्रकारची कामं अजून काय असतील तुमच्या पद्धतीने तुम्ही जे कराल तर त्याच्यासाठी आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत आणि तुमच्या सोबत राहून तुम्हाला जे ज्या गोष्टीची गरज लागेल त्या त्या गोष्टीसाठी आमचा कायम तुमचा पा आमचा पाठिंबा असेल, एवढंच मी तुम्हाला इथे सांगतो. पण आता तुम्ही ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलेला आहात. दोन महिन्यावर विधानसभा निवडणूक निवडणूक आलेली आहे, आपल्या समोर आपले उमेदवार ठरलेले आहेत आणि त्यांना निवडून आणणं हे आपलं काम आहे. त्यांना निवडून आल्यानंतर तुमच्या समस्यांचं निराकरण करण्याला आम्हाला ज्या अडचणी येतात त्या भविष्यात येणार नाहीत, त्यासाठी तुम्ही सगळे जे आलात त्याच्यावर त्या गोष्टीवर ठाम राहा. आणि या सगळे जुने जाणते आमचे कार्यकर्ते आहेत, हे कधीही कुठल्याही पक्षाला मतदान करत नाही, ते धनुष्य धनुष्यबाणावरच करत होते. आता मशालीचं मतदान आहे, म्हणजे आम्ही नातेवाईक आहोत, पण कधी कधी आमच्याशी पण ते वाद करतात, एवढी कडवटता त्यांच्यामध्ये. तर तुम्ही त्यांच्याबरोबर ठाम राहा आणि भविष्यामध्ये आपल्याला आपला विधानसभेला आमचा आपला उमेदवार निवडून आणणं, आमदार करणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. त्यासाठी तुमची खूप गरज आहे, त्या पद्धतीने तुम्ही आमच्या बरोबर राहाल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.